अगं मी पण पात्र आहे त्याच्यामध्ये.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमचा सगळे कार्यक्रम संपले आणि आज शेवटचा कार्यक्रम आहे सत्यनारायणाची महापूजा. तर इकडे सगळेजण सत्यनारायणाच्या पूजेसाठी आमच्या घरी ते सगळं घेण्यासाठी आलेत. जे खांब वगैरे लागतात, बेलाचं पान, तुळशीची पानं सगळं आमच्याकडे आहे. आजीने सगळं करून ठेवलं, तर ते लोक आलेत घ्यायला. आणि मम्मी पण तयारी करते, कारण का मम्मी आणि माझे पप्पा दोघं जण पूजेला बसणार आहेत. तर मी तुम्हाला नक्की या व्लॉगमध्ये दाखवेन. आणि आज आमच्याकडे रात्री गावातली माणसं आणि मुंबईकर मंडळी सगळे नमन करणार आहेत, तर त्याची पण छोटीशी झलक मी तुम्हाला या व्लॉगमध्ये नक्की दाखवेन. तर तुम्ही हा व्लॉग एंडपर्यंत बघा, कंटिन्यू करा. लोकांनी इकडे आता पूजेसाठी लागणारे खांब कापून घेतलेत. आणि हाय,
हे चला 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 पटकन हो.
आणि इकडे पप्पानी बेल काढतायत
संजय, हे बघ त्या वर्षाला हे बघ. हा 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 घे ना मोठा बघ, घे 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 घे.
पूजेसाठी.
अरे बाबा,
सावकाश घे, सावकाश घे.
वाटवा एक एक असो ना, वाटवा कोणता
दे इकडे.
खायचे म्हणतो
तो बघ, हा बघ.
गडका होती रे.
खया गडका
हे संजय,
का
बारकी गडका होतो.
ह्याला काटा आहे बघ, ह्याला काटे बघ केवढे आहेत.
वाटे म्हणजे एक वाजता ठेवा.
तीन पानातच पाहिजे.
तीन पाण्यातच पाहिजे असे. हे घे, हे घे, काटे घे दादा.
पप्प्या, तुका कामा नाही हं? पप्प्या इलो आमचो धडाडीचो कार्य करतो रात्रीचो.
रात्रीचं माझ्या नावाची हे करताय का रात्रीचं?
रात्रीचो म्हणजे काय नेमकं म्हणायचं काय या?
ए राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. बाबडू बाबू, तू काय म्हणणार?
तो ह्यो कोण? कंस मामा.
कंस मामा. अय्या, आणि पप्पा गवळण.
हम्म.
गो ये बाय. काय इकडे बघ कॅमेऱ्यात. गंगू पपडी पपडी. चल मी चालली बाहेर फिरायला. गंगू मी चालली, बाय. ये चल आहे, चल फिरोक आहे, फिरोक चल, चल आहे, चल आहे.
आता मकर बनवायचं काम.
काय रात्री तू आली?
मग लय पाठी गेली पुढच्या जरा पुढं का लय पाठी गेली हो. अरे यार, ये जरा पुढं वर. अरे गोरवा वाटते तुका काय करायचा? तिकडनं अँगल पकड, तिकडनं पाटणा उभा राहू शकतो, पाटणा उभा राहू. रांगोळी क्लिअर. हा इकडनं जा.
तर मी इकडे रांगोळी काढून रेडी केलंय सगळं इकडे. आणि भटजी काका सुद्धा आलेत. भटजी काका पप्पांचे एकदम मित्र आहेत खास. ब्लॉग चालू आहे. इकडे सगळ्यांनी रव्याची तयारी केली. ओ आणि इकडे भटजी काका दाखवते.
वरचा वरचा बोल.
दादा हाय.
हाय.
इकडे भटजी काका आलेत. आता हे शिरा वगैरे बनवतील. इकडे सगळं सामान ठेवलं.
पुरा कसं करून घे, बांबूक लागा.
ते नंतर तू बांध ना, आधी होटी भर, आधी भर दाखवते इथं भर, मग तू कर काय ते कसं ते.
ए थांब जरा थांब, पंचामृत देतो बनवून, पंचामृत पाहिजे.
तू पूजा बसणार नाही, दादा बसणार पण तू नंतर बसणार का परत?
आता बघू.
मग तू का आता बरा सजला?
अगं सरकार काय तुमच्यासाठी आमच्या घराजवळ नाही, आम्ही बाहेर जायला लागतं कपडे घालायला.
बरोबर आहे.
मग
एक काम करा, बॅग घेऊन या.
कार्यक्रम असू दे मग.
बॅग घेऊन येऊन सोप्यात ठेवा ना.
ऐकून जातो ऐकायला.
नाव नाव घेऊ तिका पाठव गाठतो मग तिका पाठव नाव घेऊ तू म्हणा मी गाठ म्हणलं तू नाव.
आधी वाढून घे. मारेपर्यंत सांगायचं
हा हा
ये. मारेपर्यंत नाही सांगायचं, मग दोघांनी एकदम घेतील गाठ सोडायच्या वेळी.
हा ठीक आहे,
हा,
पण गाठ सोडताना आम्ही सोडणारच नाही.
ती ती तिनं सोडायची आणि हिनं नाव घ्यायचं. भ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः पितृभ्यो नमः. अविघ्नमस्तु. सुमुखैकदन्तस्य कपितो चरणकालम्बोदरस्य विडो विनाशो गणाधिपः. ओम रगेद्रोणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यपटे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे प्रवेशे निर्गमे तदा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य नियते. शुक्लांबरं विष्णुं रवैष्णवैश्वरम् अनेकरूपदैत्यान्तर्मामि पुरुषोत्तमं गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णु गुरुर्देवो गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुदेवताभ्यो नमः. नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. गंगे जमुने च वा गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधं कुरु. सर्वतीर्थस्वरूपिण्ये कलशाय नमः. पूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
तर हाय गाईज, तर आता आमच्याकडे आहे बायकांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. मी तर रेडी झाली आहे, कशी दिसतीये? हा मी ड्रेस कस्टमाइज करून घेतला आहे आणि आता मी चालली आहे तिकडे मांडावरती. तर मग आता तिकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू होईल, तेही मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि रात्री आहे नमन गावातल्या लोकांचं, मी सांगितल्याप्रमाणे, तर तेही तुम्हाला मी आज दाखवेनच. त्यांचा मेकअप वगैरे पण मलाच करायचा सगळ्यांचा, तर तेही मी तुम्हाला दाखवेन कसं करतो काय करतो. खूप मजा येणार आहे, धमाल येणार आहे. तुम्ही ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा. फायनली इकडे आता हळदी कुंकवाला सुरुवात झाली आहे आमच्या बायकांची. आमच्या गावातल्या गावातच हळदी कुंकू असतं, तर इकडे सर्वांची चालू झाले. मम्मी सुद्धा रेडी झाली हळदी कुंकवासाठी. गावातल्या गावात अगदी साधेपणाने हळदी कुंकू केलं जातं.
सडे चव्हाणवाडी महिला मंडळ.
सायन हॉस्पिटलच्या पुढे सोम्या कॉलेज.
हा. हे सगळ्यांनी हाय करा
जोरात जोरात हाय.
जोरात. <laughs> आता इकडे आरती चालू आहे, अं, कारण का आरती झाली नव्हती, तर आता आरती करून घेतात, त्याच्यानंतर मग कार्यक्रम चालू होतील.
परशाचा पण काढ परशाचा.
अ, तर मंडळी, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे नमनाचा कार्यक्रम आहे. तर इकडे सगळेजण रेडी होत आहेत. तुम्ही बघू शकता, मी या सगळ्यांना मेकअप केलाय. इथे गवळण कोण चंद्रा आणि इकडे सगळेजण रेडी होत आहेत.
आता कोणाचा काय झाला?
ही एक गवळण. आणि मी तुम्हाला दाखवेनच कसं काय चाललंय. खूप मजा येते, खूप धमाल येते. तुम्ही पण हा ब्लॉग नक्की एंड पर्यंत बघा, हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. आणि आता सध्या बिझी आहे म्हणून जास्त काय तुम्हाला इथलं काय दाखवता येणार नाही, कारण का यांना तयारी करवायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता, ही आमची हिरोईन राधा आहे,
ही राधा आहे.
ही चंद्रा, ही चंद्रा.
हे एकच मदत पहिलं कर.
फोन फोन तुमचा कुठे आहे? अहो!
अगं हे पोरीनो, अगं तुम्ही बाजाराला चाललात खऱ्या, पण घेतलं काय नेसलं काय हे तुम्ही सांगायला पाहिजे ना, तर मला कसं कळणार ग?
हा मावशी बोल. हा अगं सांगायलाच पाहिजे.
हो.
ऐक मग, मी घेतलं दूध आणि नेसलं सूत.
हा बोला. अगं ये हिरा,
अगो मावशे,
अगं तू बाजारात चाललीस खरी, पण घेतलं काय नेसलं काय हे सांगायला पाहिजे बाय.
मावशे सांगायच पाहिजे काय?
सांगितल्याशिवाय बाजार कसा होणार?
हा ऐक तर मावशे सांगते.
हा
मावशे गा घेतली गाडी
हा
आणि नेसली पितांबर साडी.
हा. अगं ये पोरीनो, अगं तुम्ही घेतलं काय नेसलं काय मला सांगायला पाहिजे.
सांगितलंच पाहिजे.
हो ना, तर मला कसं समजणार?
ऐका तर मग.
हा
बांधली माडी, नेसली नवी साडी.
हा काय काय? हा अगं पोरीनो, अगं तुमची नावं तरी काय मला सांगायला पाहिजे की नको?
अजून चंद्रा बाकी राहिले.
अगं मला कसं कळणार? अगं चंद्रा.
काय ग आजीबाई? घेतला रवा आणि नेसला नवा.
हा हा तर बरोबर.
अगं ताराबाई, ह्या मावशीने आपल्या थाटमाट विचारलं, मग हिचं का कोण विचारणार थाटमाट?
जीवा.
मी विचारू काय?
हो विचार विचार.
अगं मावशी, अगं आमचा थाटमाट तू विचारलंस, मग तुझा थाटमाट आम्ही तो विचारतो, तू काय घेतलंस बाजाराला?
अगं काय ग? हो. अगं पोरीनो, माझा तर थाट जडवाणी साठला आणि कुकू साठला.
हा अगं असं कसं, आजकाल म्हाताऱ्यांचाच थाट असतो.
अगं बाय,
हा मग तू सांग काय तू काय काय घेतलंस ते आम्हाला?
सांगायलाच पाहिजे.
हो सांगायलाच पाहिजे मावशी.
नाही सांगितलं घेत
सांग सांग मावशी.
मी लहानसा घेतला एवढा फोटो आणि नसला लहान मुलाचा तुटू.
हा म्हणूनच मावशी तुझ्या बाप एवढा उघडा आहे.
कुठे मला वाटतं परवा दिवशी परवानाच्या कलमावरती वाघ बसला होता आंबे मोजत, बहुतेक तिथंच गेला असावा. पहिल्यांदा त्याला आरोळी मारून पाहतो.
या मतलब बॉम्बे.
घ्या दूध, घ्या दूध.
या दही घ्या दही.
अरे पेंद्या,
घ्या ताक घ्या ताक.
अरे पेंद्या,
तू
ओहो,
पण त्या पहिली कामगिरी ऐक माझी. देवान कामगिरी संपवलेली.
हा, बोल ना. हा.
सोळा शस्त्र,
सोळा तकलं.
सोळा
सोळा.
सो- तोला नाही, सोळा.
सोळा.
तरी तोलाच करतो.
तू बोलतो तोला तर मी तोलाच बोलणार ना.
सोळा सोळा.
सोळा.
हा सोळा.
सोळा.
हा सोळा सोळा.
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 काय सोळा आहे का?
सो ळा.
हा सो ला.
हा सोळा सोळा शस्त्र.
बराबर. चालणार नाही.
तुझी जीभ उलटी किती पडली?
अरे तो बोलायला तोला चटलं काय कल्प बोलणार नाही.
सोळा शस्त्र.
तोला चटलं.
एकशे आठ.
एकशे सटासट.
गवळणीच्या सटासट नाही, आठ. त्या सटासट कसं आणलं?
तू बोलास का एकसठ, मी बोलो बासष्ट, तू बोला सटासट. तर आम्हाला काय माहिती मग आता तर बोललास.
असा मी बोललोय? होय गो, मी बोललोय ना. लांबच होय, जवळ तर काय करेल माहित नाही पडत होता.
वाकड्या
खया
वाकड्या रे, वाच्या निळा वाटतं वाकड्याचे काय निळा महादेवा.
एकदा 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 कर. हो, बेकऱ्याक बेकऱ्याक आवडला, बेकऱ्याक आवडला. एकदा एकदा.
अरे वाकड्या
बस धरलान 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 धरलान, वाघान धरलान वाघान धरलान.
निळा महादेवान. अरे निळा रे महादेवान.
नारळ कोण येतोय?
हा बघून ये.
होय हा तो हा त्याचा तळपाय होय झाला तर मग.
कडक आयटम कडक आहे.
पण
नाही मुद्दाम तर पडलं तर नाही पडलं.
वाटोळा होतात तुझ्या वाकड्याचा. काय पार झाला लवकर.
का तुझ्या माईला.
मेलो तापेल करू मेलो आपण.
ए मला नको.
अरे मेल्या वाकड्या, तुका एवढे हाक मारलंय, तुझी वाचा विचा केली की काय? हा वाकडो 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 काय रे वाकड्या?
ह्यो कोण तुझो? ह्यो कोण तुझो?
अरे वाकड्या, ह्याला काय गेले आणलं?
थांब थांब, पाठीराव पाठीराव आधी दोन मिनिटं पाठीराव.
हा
अरे पेंद्या, तो मेलो वरसून वाकडो तो वाकडो, खालसून पण वाकडो
हा दिसता पण तसाच अरे वाकड्या.
वाकडोच.
अरे मेल्या, हे काय खचू पडलं तरी वाटवा करून घेतलं?
वाघा धरला सांगते का तुका?
वाघान धरला, मग खालचा धरला.
तिकडनं धरला.
होय. फाडू.
बापरे.
यमुने ती मथुरे नगरी राजा उग्रसेन याच्या पोटी मी कौर, देवकी माझी बहीण, देवकीच्या पोटी साठ बाळे झाली. एकेकाला फिरवून गरगऱ्या फिरवून भूमीवर आपटली. आणि आठवा बलराम जाता जाता म्हणाला, अरे कंसासुरा कंसासुरा, आठवा बलराम मी तुझा कर्दन काय? हा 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 हा. हातातील संशय खाली पडली, पायाची जाळ मस्तकाला झोंबली. आणि आता बघतो त्या कृष्णाला, बघतो त्या कृष्णाला आणि एकेकाला कसा ठोकून काढतो लाल. बघतो त्या कृष्णा, अरे अरे कृष्णा, हे कृष्णा, अरे कृष्णा, अरे कृष्णा,
मामा, त्या काळा कृष्णाने आमच्या गवळणीची विटंबना विटंबना केली, आम्हाला मथुरेच्या बाजारात झाला अडवलं.
काही काळजी करू नकोस पुरी, मी त्याचा समाचार घेतो.
बरं बरं, मी जातोय मग.
अरे कृष्णा,
अरे कोण मामा?
अरे बोल कृष्णा, आज या भूतलावर सगळं काय माझ्या आधिपत्याखाली चालत आहे.
अरे कोण मामा?
कृष्णा, तुझ्या ताकद असेल तर कर मलयुद्धाची तयारी.
कोण मामा? तुमच्यामध्ये सामर्थ्यपणा असेल तर करा युद्धाची तयारी.
अरे कृष्णा, कर युद्धाची तयारी.
आणि कोण मामा? करा युद्धाची तयारी.
अरे कर युद्धाची तयारी. अरे कोण कृष्णा?
अरे कोण मामा?
अरे कर युद्धाची तयारी.
करा युद्धाची तयारी.
अरे कोण कृष्णा?
बोल मामा, करा युद्धाची तयारी.
अरे कोण कृष्णा? अरे कोण कृष्णा? अरे कोण कृष्णा? अरे
सरी माझ्या गळ्यात सोन्याची सरी, माझी विचार तुमच्यावरी, घालिया फुगाडी अशी फुगाडी, राजा बघाल देवाला घालिया फुगाडी अशी फुगाडी, राजा बघाल देवाला घालिया फुगाडी. टाळ्यांच्या गजरात, टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं सर्वांनी.
हॅलो.